या मुंबई शहराचा अध्यक्ष आणि या मुंबईच्या महानगरपालिकेची येणारी निवडणूक, हे मुंबई शहर एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर संयुक्त महाराष्ट्राची चळवळ बघितलेलं हे मुंबई शहर, एकोणीसशे ऐंशीच्या दशकांमध्ये गिरणी कामगारांचा संप बघितलेलं हे मुंबई शहर आणि एकोणीसशे पंच्याऐंशीच्या नंतर अंडरवर्ल्डनी या मुंबई शहराचा ताबा कसा घेतला याचाही अनुभव घेतलेलं हे मुंबई शहर. आणि त्यानंतर एकोणीसशे ब्याण्णव साली बॉम्बस्फोट झाले आणि खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी या मुंबई शहराला जर काही दिलं असेल तर एकोणीसशे पंच्याण्णव साली ज्या वेळेला शिवसेना भारतीय जनता पार्टीची सत्ता आली त्यावेळेला आदरणीय गोपीनाथजी मुंडे गृहमंत्री उपमुख्यमंत्री झाले आणि क्रिमिनलायझेशन ऑफ पॉलिटिक्सवर घाला घावा घालून या मुंबई शहरातनं कायमचं अंडरवर्ल्ड संपवण्याचं काम हे गोपीनाथजी मुंडेंनी त्यावेळेला केलं. पहिल्यांदा मुंबईला कंजेशन फ्री करण्याकरता त्याच पंच्याण्णव ते नव्याण्णवच्या दरम्यान नितीन गडकरी साहेबांनी छप्पन्न उड्डाण पूल या मुंबई शहरामध्ये बांधून खऱ्या अर्थानं मुंबईला कंजेशन फ्री करण्याचं काम त्यावेळेला नितीन गडकरीजींनी केलं. त्यानंतर आपण बघितलं एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चौदा कशा प्रकारचं सरकार या महाराष्ट्रामध्ये होतं हे आपण सर्वांनी त्याचा अनुभव घेतला. त्याच कालावधीमध्ये दोन हजार सहा मध्ये ट्रेनमध्ये बॉम्ब ब्लास्ट झाले, बीएसटी मध्ये ब्लास्ट झाले. दोन हजार आठ मध्ये दक्षिण मुंबईमध्ये जो मोठा हमला या मुंबई शहरावरती झाला त्यावेळेला गृहमंत्री त्यावेळेचे असं म्हणाले होते की आम्ही संपूर्ण मुंबई शहराला सीसीटीव्ही कॅमेरे लावू, परंतु दोन हजार आठ ते दोन हजार चौदा सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं साधं टेंडरही त्यांना काढता आलं नाही. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चौदा आपण मुंबईत एक मेट्रो बघितली, एक मेट्रो अंधेरी ते घाटकोपरची अकरा किलोमीटरची एक मेट्रो. आणि अशा प्रकारचा काळ महाराष्ट्राने बघितल्यानंतर दोन हजार चौदा मध्ये महाराष्ट्राच्या क्षितिजावरती असा उगविला सूर्य नवा, महाराष्ट्राच्या क्षितिजावरती असा उगविला सूर्य नवा. आणि दोन हजार चौदाच्या नंतर ज्या प्रकारे, ज्या गतीने, ज्या प्रामाणिकतेने महाराष्ट्रात तर अनेक जलयुक्त शिवार असेल, समृद्ध एक्सप्रेसवे असेल, परंतु या मुंबई शहरामध्ये कोस्टल रोडची पहिली संकल्पना कोणी कोणाची होती? काँग्रेसवाल्यांची होती. अरे आपल्याच सरकारकडनं एक परवानगी सुद्धा ते आणू शकले नाहीत. त्या कोस्टल रोडचं भूमिपूजनही देवाभाऊंनी केलं आणि उद्घाटनही देवाभाऊंनी केलं. अटल सेतूची संकल्पना एकोणीसशे सत्तरच्या दशकातली संकल्पना होती. काय करू शकले? तीस चाळीस वर्ष काही करू शकले नाहीत. त्याचं भूमिपूजनही देवाभाऊंनी केलं, उद्घाटनही देवाभाऊंनी केलं.
दोन हजार आठ मध्ये गृहमंत्री म्हणाले होते आम्ही सीसीटीव्ही कॅमेरा लावू. दोन हजार चौदा मध्ये मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर सीसीटीव्हीचं टेंडर काढलं आणि दोन हजार सोळा मध्ये संपूर्ण मुंबई शहरामध्ये सात हजार पेक्षा जास्त सीसीटीव्ही कॅमेराज हे आपल्या देवाभाऊंनी लावले. नवी मुंबईचा इंटरनॅशनल एअरपोर्ट असेल किंवा वरळीतल्या बीडीडी चाळीमधल्या मराठी माणसाला त्याच ठिकाणी पाचशे फुटाचं घर बनवून देण्याचं काम असेल, ही सर्वच्या सर्व कामं ही गेल्या अकरा वर्षामध्ये आपल्या लाडक्या देवाभाऊंनी घडवून आणली. नरेंद्र मोदीजींच्या केंद्रातल्या सरकारचं त्यांना असं पाठबळ होतं की सात लाख कोटीपेक्षा जास्त निधी हा मोदीजींनी फक्त आणि फक्त मुंबई करता दिला, या तुमच्या आणि माझ्या मुंबई करता दिला. रेल्वेचं इन्फ्रास्ट्रक्चर बघा, एस्कलेटर, एसी ट्रेन्स, अनेक प्रकारचे आमूलाग्न बदल, क्रांतिकारक बदल हे गेल्या मुंबई शहरामध्ये फक्त अकरा वर्षामध्ये आपल्याला मोदीजींच्या सरकारच्या मार्फत आणि देवाभाऊंच्या सरकारच्या मार्फत हे आपल्याला पाहायला मिळाले. पण हे सर्व बदल हे मुंबई शहरामध्ये होत असताना हे बदल केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून झाले. मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून काय झालं? एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार बावीस, पंचवीस वर्ष, पंचवीस वर्ष काय two G, three G, Colgate, फिलगेट काय नाही. या देशातला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार म्हणजे तीन लाख कोटीचा मुंबईच्या महानगरपालिकेतला भ्रष्टाचार हा आपण एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार बावीस या कालावधीमध्ये आपण बघितला. दर आठवड्याच्या स्टँडिंग कमिटीवर पाच टक्क्यावर जगतात आणि मराठीच्या गप्पा करतात. कोविडच्या काळामध्ये तर कळसच केला. यांनी थर्मोमीटर नाही सोडले, यांनी ऑक्सिमीटर नाही सोडले, यांनी पीपी किट नाही सोडल्या, यांनी बॉडी बॅग्सही सोडल्या नाहीत. कोविड केअर सेंटरची कहाणी तर वेगळीच आहे. आणि त्यामुळे मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये आपण केलेलं पंचवीस वर्षामध्ये काम काय, शोकेस करायला काहीच नाही. आमच्याकडे हजार कामं आहेत देवाभाऊंनी केलेली, जी आम्ही सांगू शकतो, छाती ठोकून सांगू शकतो. होय कोस्टल रोड आम्ही केला, होय अटल सेतू आम्ही केला, होय सीसीटीव्ही आम्ही लावले, होय बीडीडी चाळीतले मराठी माणसाचं घर आम्ही केलं, नवी मुंबईचा इंटरनॅशनल एअरपोर्ट आम्ही करतोय. दहा कामं आहेत. तुमच्याकडे काय सांगायला? तुमच्याकडे सांगायला काय नाही. म्हणून गेली पंचवीस वर्ष मुंबईच्या महानगरपालिकेची निवडणूक आली की ह्यांना मराठी माणूस आठवतो. यांना मराठीचा मुद्दा हा दर मुंबईच्या महानगरपालिकेच्या सहा महिने आधी आठवतो.
आणि तेच तेच डायलॉग, तेच तेच मुद्दे. अरे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा तर पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी मिळवून दिला. आणि बीडीडी चाळीतल्या मराठी माणसाला पाचशे फुटाचं घर तर आपल्या देवाभाऊने मिळवून दिलं. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, जात धर्म पंथ एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. येथल्या नभा नभात गरजते मराठी, येथल्या कळी कळीत हासते मराठी, पाहुणे असंख्य पोसते मराठी. पर भाषा यह संपर्क का माध्यम होती है, संघर्ष का नहीं. या मराठी माणसाला बदनाम करण्याचं राजकारण करतायत, हे षडयंत्र रचताय. अरे मराठी माणसाचं हृदय समुद्रा इतकं अथांग आणि आभाळा इतकं विशाल आहे. या मुंबई शहरामध्ये या देशाच्या कानाकोपऱ्यातून जे कोणी येतात, या महाराष्ट्रात राहतात, या मुंबईत राहतात, मराठी भाषा बोलतात, ते सर्व मराठी आहेत असं आम्ही समजतो. आणि तुम्ही या मारामाऱ्या करून, कुट्या कुट्या करून देशभरात नाही जगभरामध्ये मराठी माणसाचं नाव तुम्ही बदनाम करताय, आपलं संपलेलं राजकारण पुन्हा एकदा जिवंत करण्याकरता. परंतु मराठीचा मुखवटा पुढे करायचा, चेहरा पुढे करायचा आणि त्याच्या मागून एक वेगळंच राजकारण रचलं जात आहे, एक वेगळंच राजकारण रचलं जात आहे. आणि ते राजकारण आणि ते षडयंत्र हे मुंबई शहराचा रंग बदलण्याचं षडयंत्र आहे. आपण बघितलं की कुणाच्या प्रचार फेरीमध्ये पाकिस्तानचे झेंडे फडकले होते, कुणाच्या प्रचार फेरीमध्ये बॉम्ब स्फोटचे आरोपी प्रचार करत होते. जय भवानी जय शिवाजीच्या घोषणांना कुठल्या घोषणांनी रिप्लेस केलं होतं. आणि त्यामुळे या अशा प्रकारचं राजकारण, आपलं संपलेलं राजकारण पुन्हा जिवंत करण्याकरता या मुंबई शहरामध्ये काही लोक करत आहेत, आपल्या मतांच्या लांगुल चालना करता हे त्यांचं षडयंत्र रचलं जात आहे. आणि म्हणून ही लढाई, होय, ही लढाई मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये भ्रष्टाचार विरहित प्रशासन देण्याची लढाई आहे. ही लढाई मुंबईच्या विकासाची लढाई आहे, ही मुंबईच्या प्रगतीची लढाई आहे, ही मुंबईच्या उन्नतीची लढाई आहे. पण त्याचबरोबर ही लढाई ही मुंबई शहराला सुरक्षित ठेवण्याची ही लढाई आहे.
आपण पाहतोय जगातल्या दुसऱ्या आंतरराष्ट्रीय पश्चिमी देशातल्या काही शहरांमध्ये कशा प्रकारची घुसखोरी चाललेली आहे. त्या शहरांचा रंग बदलतो आहे. त्यांना कळलंच नाही की त्यांच्या पायाखालून कधी वाळू सरकली हे त्यांना कळलंच नाही. आणि याचं प्रत्यय जर काही देशातल्या महापौरांची आडनावं आपण जर चेक केली किंवा तपासली तर तुम्हाला त्याचं उत्तर कळेल. त्या महापौरांची आडनावं काय आहेत ते बघा आणि त्याच्यातनं तुम्हाला कळेल की मुंबईच्या समोर, मुंबईच्या दरवाजावरती कुठली धोक्याची घंटा आहे, कुठलं षडयंत्र आहे, कुठलं राजकारण रचलं जात आहे. आणि हे राजकारण हे उबाठावाले करतायत मतांच्या लांगुल चालना करता. आणि जर त्यांच्या हातात उद्या मुंबईच्या महानगरपालिकेची सत्ता गेली तर काय होईल? वर्सोव्यात बघितलं आपण काय झालं. वर्सोवा पॅटर्न, एक नवीन वर्सोवा पॅटर्न ते संपूर्ण मुंबई शहरामध्ये लागू इच्छित करतायत. मालवणी पॅटर्न तर आपल्याला माहितीच आहे. आणि जर या शहराच्या नाळ्या जर यांच्या हातात गेल्या तर काय होईल? होईल हेच की मुंबईचा प्रत्येक रस्ता हा मोहम्मद अली रोड होईल. प्रत्येक मुंबईकराच्या दरवाजावर कुणीतरी बांगलादेशी शरीफुल इस्लाम येऊन उभा असेल किंवा मुंबईच्या प्रत्येक वॉर्डात वर्सोव्यासारखा कोणीतरी हारून खान निवडून येईल किंवा कदाचित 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 कोणीतरी खान उद्या मुंबईचा महापौर होईल. आणि त्यामुळे मुंबईकर मोठ्या आशा, आकांक्षा आणि अपेक्षांनी आपल्या सर्वांकडे पाहतोय. कारण मुंबईसह महाराष्ट्राच्या भोवती घोंगावणाऱ्या या हिरव्या वादळाला परतवण्याची क्षमता जर कुणात असेल तर ती फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. आणि म्हणून धनुष उठा प्रहार कर, तू सबसे पहला वार कर, सिंह सी दहाड़ कर, शंख सी पुकार कर, रुके न तू, थके न तू, झुके न तू, थमे न तू, तू युद्ध कर, तू युद्ध कर, तू युद्ध कर, तू युद्ध कर. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आता आपल्या लाडक्या देवा भाऊंनी जो प्लॅटफॉर्म लॉन्च केला, प्रत्येक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा प्रत्येक मुंबईकराच्या दरवाजावरती जाईल, मुंबईकरांचे आशीर्वाद घेईल, ती लिंक भरून घेईल, मुंबईकरांच्या सूचना घेईल. आवाज मुंबईकरांचा, संकल्प भाजपचा, ही मोहीम पुढचे दोन महिने आपण सर्व मिळून राबवू आणि या सूचनांच्या आधारावरती भारतीय जनता पार्टीचा आणि आपल्या मुंबईकरांचा जाहीरनामा आपण तयार करू, ज्या जाहीरनाम्याच्या आधारावरती येणाऱ्या काळामध्ये मोदीजींच्या विजननुसार आणि देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली चालणारा मुंबईचा महायुतीचा महापौर आपण सर्व मिळून, मुंबईकर मिळून त्या ठिकाणी बसवू. आणि म्हणून तुम्हाला सर्वांना मी एवढा संदेश देतो की विश्वास तेरी शक्ती है, संघर्ष तेरी भक्ती है, तेरा कर्म ही तेरी विजय है, तेरी विजय है, तेरी विजय है.